आता प्रकाशसंश्लेषण म्हणजे काय असा हा ह्याच्यातनं कदाचित प्रश्न निर्माण होईल. शेतकऱ्यांना हे सांगायची गरज नसते, पण त्याच्यामधलं थोडंसं शास्त्र अशा पद्धतीने हे सांगता येऊ शकेल की हवेमध्ये आहे जो CO2, जमिनीमधनं पिकं जे शोषून घेतात ते पाणी, आणि त्याच्यावर सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीमध्ये या दोन्हींची केमिकल रिॲक्शन होते आणि त्याच्यामध्ये ह्या संपूर्ण म्हणजे ज्याला आपण वनस्पती सृष्टी म्हणू त्याचं अन्न तयार करण्याची प्रोसेस, त्या वनस्पतींचं अन्न तयार करण्याची जी काय प्रोसेस आहे ती खूप डीप आहे. पण ह्या केवळ तीन आधारावर ही सगळ्या वनस्पती सृष्टीचं अन्न तयार केलं जातं. मग थोडं कुठे मॅग्नेशियम मिळतं, मग अजून काय, पण हे क्लोरोफिल तयार करणं प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातनं आणि त्यासाठी त्या क्लोरोप्लास्ट ही जी त्या वनस्पतींच्या पानांमध्ये जी हे असतात तर त्याच्या आधारावर सगळ्या वनस्पती सृष्टीचं अन्न तयार होतं.